तर एक मोठी बातमी समोर येते. मनसे नेते Avinash Jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. मीरा रोडमधल्या मोर्चा आधी जाधवांना ताब्यात घेण्यात आलंय. ठाण्यातनं पहाटे साडेतीन वाजता ताब्यात घेण्यात आलेला आहे. Avinash Jadhav यांना मीरा भाईंदरमध्ये प्रवेश बंदीच करण्यात आलेली आहे. आज मीरा रोडमध्ये मराठी मोर्चा निघणार होता आणि त्यापूर्वी Avinash Jadhav यांना नोटीस बजावण्यात आलेली होती. या मोर्चासाठी परवानगी नाकारण्यात आली होती, मात्र तरीही मनसेचा मोर्चा हा निघणारच यावर मनसे ठाम होती आणि म्हणूनच Avinash Jadhav पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यापूर्वी मीरा भाईंदर मधल्याच सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येत अशा पद्धतीनं सर्व व्यापाऱ्यांवरती किंवा एखाद्या व्यापाऱ्यावरती होणारी मारहाण याचा निषेध व्यक्त केलेला होता आणि याच मीरा रोडमध्ये मोर्चा होणार होता. आता या मोर्चामधील प्रमुख ज्यांच्या माध्यमातून किंवा ज्यांच्या अध्यक्षतेखाली मोर्चा होणार होता त्या Avinash Jadhaवांना ताब्यात घेतले. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज सातवी. मनोज, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, आज ज्याप्रमाणे मनसेने मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्याचं नेतृत्व खरं तर Avinash Jadhav आणि संदीप राणे हे करणार होते, मात्र या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली होती. Avinash Jadhav आणि मीरा भाईंदरचे शहर प्रमुख मनसेचे राणे यांना दोघांनाही चोवीस तासासाठी शहरात बंदी घालण्यात आलेली होती आणि याच पार्श्वभूमीवर Avinash Jadhav यांना पहाटेच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळं या एकूण या आंदोलना संदर्भात ही मोठी घडामोड आहे आणि यामुळं आता याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मीरा भाईंदर मधले प्रमुख जे कार्यकर्ते होते त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळं आजचा जो हा नियोजित मोर्चा आहे याला पोलिसांनी परवानगी नाकारली असताना देखील होणार का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर मोर्चा झाला तर तो कशा पद्धतीने होईल, जे महत्वाचे नेते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी कशा पद्धतीने मोर्चाचं नेतृत्व करतात आणि मराठी माणसांची एकजूट दाखवण्याचा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो प्रयत्न केलेला आहे त्याला कुठेतरी पोलिसांकडून थांबवण्याचा प्रकार होत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.